मिनी आणि त्यांनी बनवले आहे, ऊस आहे. काय कसं वाटलं तिथून उतरले आणि इकडं आले?
खूप छान वाटलंय. आता बऱ्याच दिवसापासून म्हणजे आपण मूळ गावचे, पण हे सगळं दुरावत चाललं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
मी मागं काही दिवसापूर्वी जायचो आठ पंधरा दिवसाला, महिन्याला गावाकडं, पण आता पाच सहा महिन्यापासून गावाकडे जाणं झालं नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे रामनं एकाच दिवसात सगळा जॅकपॉट, म्हणजे ऊस, शेंगा, बोर, आणि परत आता आम्हाला अजून फिरायचं इरून एखादा मोहोळ पण बघून ठेवा रामशेठ.
बरोबर आहे.
ते एवढी इच्छा राहिली, आम्ही सकाळीच फिरायला गेलो वॉकिंगला, मोहोळ बघितलं पण सापडलं नाही. तेवढी एक इच्छा पूर्ण झाली तर खूप छान वाटन. आणि इथलं वातावरण एक नंबर आहे. आल्या आल्या मी रामन आम्ही पुढं आलो तर रामला तेच म्हणलं, अरे अरे एवढं सोडून तुम्ही काय करता तिकडे शहरात? इथं एकदम असं आल्यासारखं नंतर एकदम प्रसन्न आहे, कडूतल्या तरी तीर्थक्षेत्री आल्यासारखं वाटायला लागलं. इथं एखादी महादेवाची पिंड बसून टाका रामशेठ तुम्ही एक छोटी गाणी, म्हणजे सहा महिन्याला बारा महिन्याला सोमवारी येता जाईल इथं.
इकडे येतं. एवढं ते योगेशराव.